नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आहोत रत्नागिरी शहरामध्ये आणि रत्नागिरी शहरातला हा प्रीमियम 2 BHK flat तुमच्यासाठी. पाठीमागे जो पाहतात तो आहे आपला अथांग असा समुद्रकिनारा आणि या समुद्रकिनाऱ्यासमोर असलेला आपला हातचा फ्लॅट जो आहे 1400 स्क्वेअर फीटचा. रत्नागिरीतील जयस्तंभ या पॉईंटपासून आपला हा प्रोजेक्ट किंवा फ्लॅट जो आहे तो मोजून 100 मीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही समजू शकता की ती शहरामध्ये आपला हा फ्लॅट तुम्हाला मिळणार आहे. आता आपण फ्लॅट पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा premium Sea View 2BHK flat? मित्रांनो, प्राईम लोकेशनला अर्थात रत्नागिरी शहरामध्ये असलेला आजचा हा 2BHK flat आहे. 1400 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे आणि आपल्या सर्वांना आवडेल अशा प्रकारचाच हा फ्लॅट तुम्हाला मिळणार आहे. या फ्लॅटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 85 लाख रुपीज, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा जबरदस्त अथांग समुद्रकिनारा दिसणारा सी व्ह्यू फ्लॅट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि जे सर्व माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.